वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद है. कृपया
P L network problem.
P A कोणचा आहे त्याचा? हा हा हेच ना.
हॅलो, पी एल ट्राय करतायत. कृषी मंत्र्यांचं लागत नाही, पी एल लावतो.
S M S पण टाकलं.
कोण पी ए?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
कव्हरेजमध्ये नाही नंबर, त्याच्यामुळे तसं.
हां,
पी एचं नाव काय? पी एचं नाव काय त्यांचं? पी एचं नाव काय त्यांचं? जोशी. P A Joshi. Joshi.
पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पर. केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
कृषी मंत्री कुठे आहेत? कृषी मंत्री कुठे आहेत? कुठे?
जाऊ द्या, काय कृषी मंत्री कामात असते, नंतर लावते.
ठीक ठीक.
हॅलो
हे सर सर.
हॅलो, कृषी मंत्री काही कामात असते आणि पुन्हा लावते. हॅलो, मनोज jarange Patil बोलतोय. अ, कृषी मंत्री साहेब आहेत का तुमच्यासोबत? बरं, नाही बरं बरं नाही ठीक आहे. नाही माहिती घेतो आम्ही, इकडं पाणी करायला आलेलो आहेत, बांधावर आहेत आम्ही, त्यांना फोन लावतोय आम्ही. ठीक आहे ठीक आहे. हां हां द्या लोकेशन द्या.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
म्हणजे उचललाच नाही आणि उत्तर
कृपया थोड्या
बंद
कसं काय देत नाही?
वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
येते, बंद बंद असेल तसंच
आप जिस व्यक्ति को कॉल कर.
हां, त्यांचे ते जवळचे आहेत ना कोण दुसरे? लावा बरं त्याला.
वाल्मिकांना कळत.
हां, लय मोठं चिरलं हो.
काय लागलं?
अंगठा चिरला.
कोणाचा?
हे काय दसकट
यू लागलं, धसकट लागलं ना?
दसकट लागत दसकट.
शेतकऱ्याला लागत आहे.
हम्म.
सोबत
आमच्या रिपोर्टरला सुद्धा लागलं शेतकऱ्यांसाठी.
दचकट लागलं.
बघा, रक्त निघालं, रक्त निघालं. आलेत शेतकऱ्याच्या लय. चला, कृषी मंत्री सध्या लागत नाही त्यांचा फोन. लावते काही कामात असते, लावते. शंका घेण्यापेक्षा लावतील, नंतर बघू त्यांचं शेतकऱ्यावर लक्ष आहे का नाही, आपण नंतर बघू. डायरेक्ट शंका घेणाऱ्यातले, राजकारण करणाऱ्यातले आम्ही नाही आहेत. हां, असतील काही कामात लावतील. आम्ही ट्राय करतोय त्यांना लगातार.
हात देऊ का?
नाही नाही, पाय फसलाय खाली.